Sangli Chintamani Nagar येथील पुलाचे रखडलेले काम प्रथम पूर्ण करा, मगच पंचशील नगर पुलाचं काम सुरू करा. पुलाचं काम बंद पाडलं. SANGLI माधवनगर रोडवरील चिंतामण नगर येथील गेले वर्षभर रखडलेले रेल्वे उड्डाण पुलाचं काम 31 जुलैपूर्वी पूर्ण करा. त्या रखडलेल्या कामामुळे पुलाच्या डाव्या आणि उजव्या बाजूच्या व्यापाऱ्यांचे, दुकानदारांचे, जनतेचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. हा पूल पूर्ण होऊन सुरू झाल्याशिवाय वसगडे, पंचशील नगर आणि कृपामाई समोरील पूल आणि पुलाचं काम सुरू करू देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा व्यापारी संघाचे नेते प्रदीप बाफना, माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिला होता. आज महानगरपालिकेनं परवानगी दिली नसताना पंचशील नगर येथील पुलाच्या ठेकेदारानं काम सुरू केलं असता त्या ठिकाणी जाऊन माधवनगर व्यापाऱ्यांचे नेते प्रदीप बाफना, माजी आमदार नितीन शिंदे, भाजपा नेते पृथ्वीराज पवार, नगरसेविका स्वाती शिंदे यांनी ठेकेदाराला हे काम सुरू केल्यामुळे जनतेला होणाऱ्या त्रासाची माहिती दिली. तसेच पलीकडच्या रखडलेल्या पुलामुळे झालेल्या नुकसानीची माहिती दिली आणि पुलाचे बांधकाम चालू केलेलं थांबवण्याची विनंती केली. यावेळी बोलताना माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे रेल्वे पुलाच्या चिंतामणी नगर बाजूचे मालमत्ताधारक लोक कोर्टात गेलेत. तो विषय आधी संपवा, मगच पुलाच्या बांधकामाला सुरुवात करा. नगर येथील पूल चिंतामण नगर पुलासारखा रखडता कामा नये, त्यामुळे जनतेचे हाल होणार आहेत. यासाठी ताबडतोब चालू केलेलं काम बंद करा. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.